कुपवाड वृद्धसेवाश्रमच्या अध्यक्षपदी डॉक्टर सुप्रिया पाटील आडमुठे यांची एकमताने निवड करण्यात आली. वृद्धसेवाश्रम कुपवाडचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे निधन झाल्यानंतर रिक्त झालेल्या अध्यक्षपदावर त्यांच्या कन्या डॉक्टर सुप्रिया पाटील आडमुठे यांची निवड करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला होता. पाटील कुटुंबियांनी त्याला मान्यता दिल्यानंतर एका कार्यक्रमात डॉक्टर सुप्रिया पाटील आडमुठे यांची निवड झाल्याचे जाहीर करून त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष रेव्हरंड प्रकाश काळे, संचालक हरिकांत बियाणी, दादासाहेब पाटील, मुबारक संधी यांच्यासह संचालक उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर झालेल्या कार्यक्रमात त्यांच्या निवडीची घोषणा उपाध्यक्ष प्रकाश काळे यांनी केली. प्रारंभी आश्रमाचे सचिव महावीर सौंदते, प्राध्यापक बबन पाटील, सौ जया जोशी, सन्मती गौंडाजे, SP Patil, Rangrao Shimpugade, प्राध्यापक शरद पाटील सरांच्या कन्या विनयाश्री पाटील, ॲडव्होकेट वैशाली देवर्षी, सरोज रायनाडे तसेच जया जोशी, वितराग देवर्षी, राजगोंड पाटील, शशिकांत गायकवाड, आश्रमाच्या व्यवस्थापिका रेखा माळी उपस्थित होते. प्राध्यापक शरद पाटील यांचा सामाजिक कार्याचा वारसा त्यांच्या पश्चात पुढे नेऊ असे निवडीनंतर सुप्रिया पाटील आडमुठे यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया आडमुठे, सरांची कन्या. सर्व संचालक मंडळांनी माझं सर्व संचालक मंडळाने सर्वांनी सर्वानुमते माझी निवड केली अध्यक्षपदाबद्दल, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते. तसेच सरांनी ज्या प्रामाणिकपणाने कार्य केलं त्याच पद्धतीनं मीही करण्याचा प्रयत्न करेन आणि सर्वांनी असंच माझ्यावरती प्रेम करावं इथून पुढे, एवढीच अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.